थांब, आत्ताच थांब. हा व्हिडिओ चुकूनही स्किप करू नकोस, कारण आज इथे तुला स्वतः स्वामी समर्थांनीच थांबवलंय. तू अनेक व्हिडिओ स्किप केले असतील, पण हा व्हिडिओ स्किप करणं म्हणजे तुझ्या आयुष्यातली एक मोठी संधी गमावणं आहे. आज स्वामी तुझ्याशी बोलणार आहेत. हो, थेट तुझ्याशी. तुला वाटतं तू योगायोगाने इथे आलास. नाही. जेव्हा माणूस पूर्णपणे थकतो, तेव्हाच देव त्याच्याशी बोलायला सुरुवात करतो. तुझ्या आयुष्यात अडचणी वाढल्या, माणसं दूर गेली, प्रयत्न करूनही यश मिळालं नाही आणि तेव्हाच हा व्हिडिओ तुझ्यासमोर आला. हे संकेत आहे स्वामींचे. स्वामी म्हणतात, मी भक्ताला कधीही शिक्षा देत नाही, मी त्याला घडवत असतो. तुझ्या आयुष्यातील वेदना, अपमान, अपयश हे सगळं परीक्षा आहे. आणि लक्षात ठेव, परीक्षा नेहमी त्या विद्यार्थ्याची घेतली जाते ज्याला पुढे मोठं काही द्यायचं असतं. आज तुला प्रश्न पडतो, मीच का? स्वामी उत्तर देतात, कारण तू कमकुवत नाहीस, तू मजबूत आहेस. ज्याच्यात ताकद नसते त्याच्यावर ओझं दिलं जात नाही. तुझ्यावर आहे, कारण तू ते पेलू शकतोस. स्वामींनी तुला इथे थांबवलंय. हा व्हिडिओ स्किप करणं म्हणजे फक्त एक रील सोडणं नाही. ही तुझ्यासाठी आलेली एक संधी आहे आणि संधी प्रत्येक वेळेला दार ठोठावत नाही. तू कदाचित विचार करत असशील, मी तर अनेक व्हिडिओ पाहतो, हा पण तसाच असेल. पण स्वामी म्हणतात, आजचा हा क्षण वेगळा आहे, कारण तू थांबलास. आणि थांबणं म्हणजे ऐकण्याची तयारी. ऐकण्याची तयारी म्हणजे कृपेचं दार उघडणं. स्वामी समर्थ म्हणतात, मी तुला खूप दिवसांपासून पाहतोय. तुझं हसणं खोटं झालंय. तू सगळ्यांसमोर मजबूत दिसतोस, सगळ्यांना सावरताना स्वतःला विसरलास. तू देवाकडे काहीच मागत नाहीस, फक्त इतकंच म्हणतोस, बस आता शांतता दे. आणि म्हणूनच स्वामींनी तुला इथे थांबवलंय, कारण शांततेची सुरुवात इथूनच होते. तू कदाचित म्हणशील, मी लायक आहे का कृपेचा? मी इतक्या चुका केल्या आहेत. स्वामी हसून म्हणतात, जर तू निष्पाप असतास तर मला तुला सावरायची गरजच पडली नसती. मी त्यांनाच जवळ घेतो जे तुटलेले असतात.
जे हार मानायला आलेले असतात. आज स्वामी म्हणतात, तुझ्या आयुष्यात जी गोष्ट थांबली होती ती आता हळूहळू हलू लागेल. तुझ्या मनात जो अडथळा आहे तो आधी दूर होईल, कारण मन शांत झालं की मार्ग आपोआप दिसतो. तू एक गोष्ट लक्षात ठेव, देव कधी उशीर करत नाही. तो फक्त योग्य वेळ पाहतो आणि तुझी वेळ जवळ आलीये. तू जे सहन केलंस ते व्यर्थ नाही गेलं. प्रत्येक अपमान, प्रत्येक अश्रू, प्रत्येक बोललेली वेदना, सगळं स्वामींनी पाहिले आणि आज ते तुला सांगतात, आता तू एकटा नाहीस. हा व्हिडिओ इथेच संपला असता तरी स्वामींचा संदेश पूर्ण झाला असता. पण तू अजूनही इथे आहेस, याचा अर्थ काहीतरी खोल कारण आहे. कदाचित आज तुला हे ऐकायचं होतं. तू पुरेसा आहेस. तुझं अस्तित्व महत्वाचं आहे. ज्यांनी तुला दुर्लक्ष केलं, स्वामी म्हणतात, मी तुला उचलून देणार नाही. मी तुला उभं राहण्याची ताकद देईन. कारण जे स्वतः उभे राहतात त्यांना कोणी तोडू शकत नाही. आता थोडा श्वास घे, मन शांत कर आणि मनात फक्त इतकंच म्हण, स्वामी, मी तयार आहे. जे बदल येणार आहे ते आधी आतून सुरू होतील आणि मग बाहेर दिसतील. तू फक्त एक काम कर, आशा सोडू नकोस, कारण स्वामी अजून काम करत आहेत. स्वामी म्हणतात, मी तुला उचलून देणार नाही. मी तुला उभं राहण्याची ताकद देईन. कारण जे स्वतः उभे राहतात त्यांना कोणी तोडू शकत नाही. आता थोडा श्वास घे, मन शांत कर आणि मनात फक्त इतकंच म्हण, स्वामी, मी तयार आहे. जे बदल येणार आहे ते आधी आतून सुरू होतील आणि मग बाहेर दिसतील. तू फक्त एक काम कर, आशा सोडू नकोस, कारण स्वामी अजून काम करत आहेत. स्वामी म्हणतात, मी कधीही तुझ्याकडून काही घेत नाही तुला मजबूत केल्याशिवाय. तू थकलाय हे मला माहीत आहे. तू प्रार्थना करत करत कधी गप्प झालास तेही मला माहीत आहे. पण लक्षात ठेव, जेव्हा भक्त गप्प होतो तेव्हा देव कामाला लागतो. आज स्वामी तुला एक गोष्ट आठवण करून देत आहेत.
तू अजून संपलेला नाहीस. तुझी कथा इथेच थांबत नाही. लोकांनी तुला जसं पाहिलं, तुला तसंच वाटायला लागलं. पण तू जे आहेस ते त्यांनी कधीच ओळखलं नाही. स्वामी म्हणतात, तू स्वतःवर विश्वास ठेवायचा थांबवलास तेव्हाच त्रास वाढला. कारण जगाचं ओझं सहन करता येतं, पण स्वतःची शंका फार जड असते. आज हा क्षण थोडा शांत कर. मनात साठलेली घाई बाजूला ठेव आणि फक्त ऐक. स्वामी सांगतात, तुझ्यासाठी जे राखून ठेवलंय ते कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. तुला जे उशिरा मिळेल ते कायम टिकेल आणि जे पटकन गेलं ते कधीच तुझं नव्हतं. तू एकटाच लढतोयस असं तुला वाटतं, पण प्रत्येक वेळी तू कोसळताना वाचलास तो मीच होतो. प्रत्येक वेळी तू हार मानायच्या आधी थांबलास तो मीच होतो. स्वामी म्हणतात, मी तुला चमत्कार देणार नाही, मी तुला बदल देईन. कारण चमत्कार क्षणभर टिकतात, पण बदल आयुष्य घडवतो. आज जर डोळ्यात पाणी आलं असेल तर ते वाया जाऊ देऊ नकोस. ते हलका होण्याचं लक्षण आहे. तू जास्त मागत नाहीस, तुला फक्त स्थिरता हवी आहे, मनाला आधार हवा आहे. आणि म्हणूनच स्वामींनी तुला हा व्हिडिओ पूर्ण ऐकायला लावला. कारण जे इथपर्यंत थांबतात त्यांचं आयुष्य हळूहळू पण नक्की बदलतं. तुला आज काही मोठं दिसणार नाही, पण आत काहीतरी शांत होईल आणि हीच शांतता उद्याची दिशा ठरवेल. स्वामी म्हणतात, आजपासून स्वतःशी कठोर होऊ नकोस. तू जे सहन केलंस ते आधीच खूप आहे. स्वामी समर्थ म्हणतात, मी जेव्हा एखाद्याला थांबवतो तेव्हा त्याचं आयुष्य वेगळ्या वळणावर असतं. तू आत्ता कुठल्यातरी विचारात हरवलेला होतास. काहीतरी मनात चालू होतं. कदाचित निराशा, कदाचित भीती, कदाचित आता पुढे काय हा प्रश्न. आणि नेमकं त्याच वेळी हा आवाज तुझ्यापर्यंत पोहोचला. हे योगायोग नाही, हे स्वामींचं बोलावणं आहे. तुला वाटतं, मी तर रोज देवाला आठवतो, मग माझंच आयुष्य का अडकलंय? स्वामी हसून म्हणतात, ज्याचं आयुष्य अडकलंय असं वाटतं तोच योग्य दिशेत चाललेला असतो.
कारण चुकीच्या वाटेवर चालणाऱ्यांना कधी अडथळेच येत नाहीत. तू थकलाय हे तुझ्या चेहऱ्यावर नाही, पण तुझ्या शांतपणात दिसतं. पूर्वी तू रागावायचास, आता तू गप्प राहतोस. हे हार मानणं नाही, हे आतून जखमी होणं आहे. स्वामी म्हणतात, जे आतून तुटतात त्यांनाच मी आतून घडवतो. तू स्वतःला दोष देतोस, माझ्यातच काहीतरी कमी आहे असं वाटतं. पण सत्य वेगळंच आहे. तू जास्त दिलंस, जास्त सहन केलंस, जास्त समजून घेतलंस आणि त्याची किंमत तू एकट्याने भरलीस. स्वामी सांगतात, जे खूप सहन करतात त्यांना मी थोडा उशीर करतो, कारण त्यांना दिलेली कृपा इतरांपेक्षा मोठी असते. तुला वाटतं देव ऐकत नाही, पण देव सगळं ऐकतो. फक्त लगेच उत्तर देत नाही, कारण काही उत्तर तयार माणसालाच देता येतात. आज स्वामी तुला एक गोष्ट स्पष्ट सांगत आहे. तुझ्या आयुष्यात जे घडलं ते तुला तोडण्यासाठी नव्हतं, ते तुला ओळखायला होतं. तू स्वतःची किंमत विसरलास आणि लोकांनी त्याचा फायदा घेतला. आता ते थांबणार आहे, कारण स्वामी म्हणतात, जेव्हा भक्त स्वतःला ओळखतो तेव्हा जग आपोआप बदलतं. तुझं आयुष्य शांतपणे वळण घेत आहे. तुला आवाज ऐकू येत नाही, पण दिशा बदलते. आज जर मन जड झालं असेल तर ते वाईट लक्षण नाही, ते आतला भार निघण्याचं चिन्ह आहे. स्वामी म्हणतात, तू अजूनही माझ्याशी जोडलेला आहेस, म्हणूनच हे शब्द तुला लागतात. ज्यांचं नातं तुटलेलं असतं त्यांना काहीच जाणवत नाही. आजपासून एक गोष्ट लक्षात ठेव, तुला कोणीतरी समजून घेणं गरजेचं नाही. स्वामी तुला पूर्णपणे समजतात आणि तेवढं पुरेसं आहे. तुझ्या आयुष्यात पुन्हा हसू येईल, पण यावेळी ते शांत असेल, दाखवण्यासाठी नसेल, मनातून येईल. स्वामी म्हणतात, मी तुझ्या आयुष्यात गोंधळ घालायला नाही, स्थैर्य द्यायला आलोय. म्हणूनच तुला हळूहळू लोकांपासून थोडं दूर केलं, कारण शांततेतच खरी दिशा मिळते. हा व्हिडिओ संपेल, पण आज तुझ्या आत एक वाक्य राहील, मी एकटा नाही. आणि तेच वाक्य तुला पुन्हा उभं करेल. शेवटी स्वामी इतकंच म्हणतात, विश्वास ठेव, घाई करू नको, मी अजून काम करत आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.